गुणांची आवश्यकता.
14 गुण. हे आरामात केले.
तुषार आरामात घे.
नाही रे मारत, चल.
अटॅक पडला.
का सावकाश खेळला की अटॅकच पडतो. तर आरामात खेळ तुषार.
11 नंबर जर्सी घातलेला खेळाडू डिफेन्स करतो.
अटॅक पडतोय बघ, काय नाही टेन्शन. हा बघ पडला.
सुंदर या ठिकाणी डाय मारण्याचा प्रयत्न, मात्र
चल राहू दे, जा आरामात खेळ.
असो काय हात मारतो बघ.
मात्र फाऊल होतोय. काय खेळाडूचं लक्षही नाही तिकडे, पुन्हा उभं राहूनच खेळ घेतलाय.
फाऊल आहे, थांब तू. थांब थांब थांब, चल.
अटॅक या ठिकाणी मात्र
मस्त.
ए थांबे रोहन,
किती आली?
असं राहिलं तर जिंकण्याचे
खेळून दे, खेळून दे,
55, 1 मिनिट पण नाही झाला अजून.
चान्सेस खूप कमी आहेत.
खेळून दे. काय रुमाल दे.
तुषार ना एंट्री आतमध्ये स्लो करतो.
बोलाव तर स्लो होतोय का?
कसा तो खेळणार पण येईल ना, सावकाशच देतो, धावतो तुझ्या मागे असा होतो.
अटॅक पाडून गेलतो ना.
होय होय.
गुरु मस्त अटॅक पाडून गेलतो.
काही तर पडलेला अटॅक आपल्याला
ऐ हे रंगू.
मस्त मस्त तुषार.
या ठिकाणी अटॅक पडलेला आहे, त्याच्यामुळे जर जिंकण्याही झालं
केलं हे करा जरा प्रोत्साहन गांडीचा.
नको नको खेळून दे.
तर मात्र ट्रॅक फाऊल होतो
म्हणजे टाळ्या वेल प्लेड वेल प्लेड काहीतरी म्हणा, असा चांगला खेळतोय चांगला खेळतोय, मग त्याला आणखी
ते काय
आता बावरल तर नको नको
बरोबर.
ते खेळायला गेलो माहिती ती बघ ही पोरं.
खेळतो खेळून दे.
आणि अगदी निवांत असं डिफेन्स करतोय तो 11 नंबर जर्सी घातलेला खेळाडू.
वेल प्लेड वेल प्लेड.
तो मात्र अर्ली समाप्त
पाटणा आला बघ. नाही रे, नाही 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 नाही
नाही नाही नाही नाही ए नाही नाही, चल.
आणि ट्रॅक आहे,
नाही.
कडक.
ट्रॅक फाऊल
प्रत्येकाने दोन दोन काढा बस.
नाही रे एवढे मारित तर ते. नाही चल.
मात्र मारला होता, मात्र काही उपयोग झाला नाही. तेवढा चांगल्या प्रकारचा डिफेन्स.
नाही मारत, चल चल, ठीक आहे ठीक आहे, चल.
तिथं मात्र पहिला गडी पहिली सफलता.
झाली 2 मिनिटं काढलं. 2 मिनिटं काढलं.
परंतु जवळपास 1.75 मिनिट झाले, 2 मिनिट झाले आणि एक गडी मात्र इथं आर्ली होतोय.
मस्त.
फॉल आहे, फॉल आहे.
काय आउट?
आउट नाही रे.
आउट नाही, तू थांब.
या ठिकाणी
गुरु बाहेर हो गुरु.
खेळाडूला असं वाटतंय की आपला हात लागला की आउटच आहे, पण फाऊल झालेला आहे आपल्या खेळाडूचा, याच्याकडेही लक्ष असावं.
मस्त मग धाव चल. त्या पळतच जातो सर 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 सर.
हा थांबवतच नाही.
<laughs>
ते रणगाड्यामध्ये नाही आहे.
मस्त थांब. याला कापरा भरायला लागलाय माझा.
ठीक आहे होय.
मस्त मस्त मस्त.
हे पाठी पीठ. नाही नाही, चल.
यशस्वी झाला.
मस्त.
सुंदर डाय मारला होता, मात्र तेवढ्यात फसवण्यात यशस्वी झालाय तो
काय रे?
चिंचवाडी संघाचा खेळाडू. सुंदर डाय, मात्र संघासाठी त्याचा फायदा होत नाही. तिथं मात्र श्री विठ्ठल रखुमाई चिंचवाडी संघ
ए मस्त मस्त ओमकार.
जिंकण्याच्या तिथं मात्र फाऊल आहे पुन्हा.
हा, त्याला खेळू नका आता, मग बसू दे का?
कोण कोण?
नको, राहू दे, हो.
काय आलंय?
ते डोका जाम झालाय रे.
जिंकण्याच्या दिशेने आगेकूच करतोय तो विठ्ठल रखुमाई चिंचवाडी संघ.
खाल्लेलं नाही आणि दिवसभर काय. भात खायत नाही ना. मस्त मस्त. ए, 4 झाली, 4:30.
तिथे मात्र सगळे बॅक थ्रो भरपूर होताना दिसत आहेत.
मस्त मस्त. 4:30.
हा, चालतंय चालतंय. 4:45 झाली.
बाद झाला.
7 मिनिटात आहे ना?
3 मिनिटं गुरु, मस्त. आरामात आरामात खेळ, आरामात.
मात्र मैदानात पहिलीच फळी अजून आहे.
5 मिनिटं.
टायमाला केलीस बरोबर चालू.
हा, सिट्टी मारला ना तेव्हाच चालू केलं.
जवळपास 5 मिनिटाचा खेळ संपत आलाय
आबा बोला
ए मस्त मस्त.
इथे मात्र
गुरुय गुरुय
त्यांचा तोल सांभाळत नाही, कंट्रोल होत नाही ते नाणेफेक संघाच्या खेळाडूला.
आरामात खेळ, आरामात खेळ, लक्ष देऊन खेळ. थांब थांब, चल.
आणि पुन्हा एकदा या ठिकाणी फाऊल होतोय.
मी हाय नको, त्यांच्या आहेत ना.
हा होय, तेवढं पल्लव तर मी जा. पंखा लावून, पंखा लाव जरा फास्ट.
जा की जातो. हा, तिकडं अण्णा तुम्ही जावा.
नाही नाही.
नाही काय नाही गुरु, बाहेर नको काढू.
सुंदर चकवण्यात यशस्वी झालाय तो 6 नंबर जर्सी व्यक्तिरेखा
बाहेर नको, ये आताच खेळ.
गुरु एक आई फक्त एक.
फक्त 1 मिनिट.
आरामात दोन फेरी मार झाले बस. हा बरोबर आहे.
अर्ली होतोय.
यांच्या डाय घेतलेल्याच नाहीत मी. असा बोमटत इकडे मोबाईल, इकडे तिकडे.
आपल्या जीव घेतील तुझा.
अरे मी तिकडे लक्ष देऊन ना.
गुरु अर्धा असेल फक्त अर्धा. खालून मग वरती इकडे.
मस्त.
दोन भागाचा मात्र त्या ठिकाणी.
आणि फाऊल होतोय, क्रॉस होतोय, हात टेकवला जातोय,
काय नाही झालं बा, अर्धा बघ.
ते पंच घाबरले असतील ना आपल्याला.
हा.
हॉल दाखवतो आपण काही न जा काही होतोय का.
काहीसा पडलेला.
गुरु, अर्धा राहिला, अर्धा फक्त.
अर्धा मिनिट.
आम्हाला सांगा.
त्या ठिकाणी छोटा खेळाडू पण मैदानात
नाही, हाय झाला, संपला आता.
काय नाही, सावकाश घे.
आलेला आहे.
शाबास. तर पंच घाबरले असतील खरोखर. हा, हे म्हणते खैन प्लेअर आले काय माहिती.
काय द्यायचा बॉल द्यायची, आउट द्यायचं.
आणि सेकंदाचाच
नाही नाही,
किती राहिला?
खेळ मला वाटतंय शिल्लक
अर्धा.
झाला संपायला जवळजवळ.
गुरु, ए गुरु, बाहेर नको वाला.
आणि अगदी निर्विवादपणे श्री विठ्ठल रखुमाई
बाहेर नको, चल.
एक फेरी फक्त मार खाली.
चिंचवाडी संघ यानं
हा, खाली एक फेरी फक्त मार अशी साधी खाली.
विजयावरती
असं फिरून ये खाल.
ते नाव कोरले या स्पर्धेत तालुक्यात आणि इथं मात्र झालेला आहे.
हा, काय नाही. हा, चालतंय, ये बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये. बाहेर ये.
मस्त मस्त.
चालतंय, चांगलं आहे. अर्धा तर 10 सेकंद आहे, राहू दे, चल बस.
चल, एवढं झालं.
सुंदर डाय आणि पोलवरती गडी
बस
संपला संपला.
केलाय.
तू, बस तू.